काय नेमकी घटना झालेली आहे या ठिकाणी आणि किती वाजता झाली? काय तुम्हाला काय माहिती मिळाली?
सकाळी आम्ही ऑफिसला टायमाला त्या हिशोबाने आम्ही जातो. तर सकाळी डेलीच रुटीनच्या हिशोबाने 9, 9:30ला ऑफिसला पोहोचतो. त्याच्याने हा माझा मित्राचा गाळा आहे, तो पण 9 वाजता येतो आणि माझे मित्र आहेत इथे बरेचसे. त्या लोक टायमावर आले तर माझ्याकडे व्हिडिओ पण आले होते की बाबा अरे इथे असं असं झालं आहे. तेव्हा मी जस्ट मित्रांना भेटायला आलो आणि इथे आलो होतो, तर बघितलं तर बॉडी पण इथे पडली होती आणि ज्यांनी murder केला होता, जेव्हा वार केला होता त्या पोरांनी, तो सुद्धा इथेच बसला होता. बराच वेळ बसला, परत उठला, त्यांनी परत मारलं. याशी व्हिडिओमध्ये बघितलं मी. पण जेव्हा हे झालं होतं ते त्याच्या हातात मोठा हत्यार होता, स्पॅनर होता मोठा, आणि कदाचित बॅगेमध्ये पण काही असू शकते, म्हणून त्या भीतीने लोक त्याच्या जवळ गेले नाही.
तेव्हा लोकांनी का नाही वाचवलं त्याला?
कारण त्यांनी एका वारमध्ये मारल्यानंतर ती पोरी जी काय होती ती जागेवरच पडली ती, आणि दुसरं पण कोण गेला तर ते भीतीने त्या लोकांनी कोण जवळपास जायचं अवॉइड केला त्या लोकांनी.
सर, मुझे ज़्यादा जानकारी नहीं है इस मामले में. मैं जब भी आया तभी ये केस हो चुका था और मैं 9 बजे आया, उसके पहले ये हादसा हो चुका था. तो हमारे आने के बाद देखे तो वो बॉडी उधर पड़ी हुई थी और इधर जो क्राइम किया था वो भी इधर बैठा हुआ था. और
ऐसा नागरिक ने उनको छुड़ाने जाना पड़ता था, ऐसा लोग ये।
सर, ये सब तो हम टाइम पे पहुंचे नहीं थे, तो मैं कुछ बोल ही नहीं सकता, मैं देखा ही नहीं था सब चीजें. अभी वो खाली वीडियो वगैरह, फोटो वगैरह सब निकाले तो उसमें मालूम पड़ा कि वो एक दो आदमी आए थे बीच में छुड़ाने के लिए, लेकिन वो उनके ऊपर भी वार करने को गया तो साइड में हट गए वो लोग.